नमस्कार, विशेष बातमी समोर येते. उद्याची निवडणूक ही ऐतिहासिक ठरणार, आमदार शहाजीबापू पाटील. माझ्या पाच वर्षाच्या काळात पाच हजार कोटीहून अधिक निधी आणलाय. मतदारांनी मी केलेल्या विकास कामाची शहानिशा करावी. मला विरोध करायचा म्हणून दोन उमेदवार विरोधात निवडणूक लढवत आहेत. महायुती सरकारने राज्यात अनेक महत्त्वाकांक्षी योजना आखून प्रत्येक समाजाला व घटकाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. पाच वर्षाच्या कालावधीत तालुक्यातील सर्व समाजातील सर्व घटकांना न्याय दिला आहे. तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावलाय. माझ्या जीवनातील ही विधानसभा निवडणूक ऐतिहासिक ठरणार आहे. तालुक्यातील उर्वरित विकासासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मताधिकाने निवडून द्यावे असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सोनंद येथील प्रचार सभेदरम्यान केलं आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला तालुक्यातील लोणविरे, हनुमंतगाव, निजामपूर, मानेगाव, डोंगरगाव, गळवेवाडी, सोनंद या गावात बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी प्रचारानिमित्त कॉर्नर सभा घेण्यात आल्या. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील हे बोलत होते. पुढे बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले की उद्याची निवडणूक ही तालुक्याच्या विकासाची आहे व तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तालुक्यात एम I D C आणण्याचा उद्दिष्ट समोर ठेवून लढत आहे. मला पुन्हा एकदा आमदारकीची संधी द्यावी असं आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं आहे. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.